हॅलो, नमस्ते इयत्ता दहावी. आज आपण सराव संच एक पॉइंट चार मधील राहिलेली गणित पाहायची आहेत बाळांनो. पहिलं चॅप्टर कंप्लीट फास्ट करूया. दुसरं वर्ग समीकरणे, तिसरं वर्तुळ. हे तुम्हाला अगोदरच याचे व्हिडिओ माझे तयार आहे, तुम्हाला सेंड केलेले आहेत, तुम्ही बघू शकता. चला तर मग सराव संच एक पॉइंट चार अतिशय महत्वाचा आहे, सोपा आहे. चार मार्कासाठी हे क्वेश्चन विचारले जातात. मी आणि एकदा सांगते, मी शिकवलेलं आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you बाळांनो. चला तर मग सराव संच एक पॉइंट चार. बघा गणित काय आहे बाळांनो. पहिलं गणित आहे चार छेद एक्स वजा वाय, चार छेद एक्स वजा वाय अधिक एक छेद एक्स अधिक वाय बरोबर तीन, आणि त्याच्या जोडीचं समीकरण दिले दोन छेद एक्स वजा वाय वजा तीन छेद एक्स अधिक वाय बरोबर पाच. बघा आणि एकदा, चार छेद एक्स वजा वाय अधिक एक छेद एक्स अधिक वाय बरोबर तीन, त्याच्या जोडीचं समीकरण आहे दोन छेद एक्स वजा वाय वजा तीन छेद एक्स अधिक वाय बरोबर पाच. चला तर मग हे गणित आपण काय करूया, सोडवूया अगदी सोप्या पद्धतीने, लक्षात राहील असं, कळेल असं. चला तर मग काय करायचं हे तुम्हाला माहितीये. काय करायचं, हे समान आहे ना इथं, एक छेद एक्स वजा वाय बरोबर एम ठेवू. हे गणित दिलेलं आहे असंच लिहून घ्यावं लागतं बाळांनो, कारण दिलेलं गणित उतरल्याशिवाय आपल्याला पुढे सोडवता येत नाही. म्हणून दिलेलं गणित आपण काय केलं, उतरून घेतलं असं समजू. उत्तराला सुरुवात. एक छेद एक्स वजा वाय बरोबर एम आणि एक्स अधिक वाय बरोबर एन ठेवून काय केलं आता बघा. म्हणून इथं काय येणार, चार एम येणार की नाही, चार एम, चार एम अधिक नुसता एन बरोबर तीन, समीकरण नंबर एक. दुसरं समीकरण दोन एम वजा तीन एन बरोबर पाच, समीकरण नंबर दोन. आले की नाही बाळांनो? आता बघा किती सोपं आहे. एक तर इथं तीन न गुणलं तर दोन्ही समीकरणांची बेरीज होईल, किंवा इथं दोन न गुणलं तर वजाबाकी होईल, कारण तुम्हाला चिन्ह बदलायची म्हणजे नको वाटतं, बेरीज हवीशी वाटते. तर मग इथं समीकरण एक ला तीन न गुणू. समीकरण एक ला तीन ने गुणू. चार यम गुणिले तीन अधिक एन गुणिले तीन बरोबर तीन गुणिले तीन. बारा यम अधिक तीन एन बरोबर नऊ. हे काय झालं समीकरण कितवं झालं? समीकरण नंबर हे तीन. आता बघा हे समीकरण आणि हे समीकरण काय समान दिसतंय इथं? वजा तीन एन अधिक तीन एन. काय करायची समीकरण दोन व तीन यांची बेरीज. समीकरण दोन व तीन यांची बेरीज. दोन यम वजा तीन एन बरोबर पाच, बारा यम अधिक तीन एन बरोबर नऊ. बारा आणि दोन चौदा यम, तीन ला तीन यांचं निरसन झालं, नऊ पाच चौदा. म्हणून काय करायचे आता इकडच्या बाजूला इकडच्या बाजूला यम बरोबर किंमत काढून घेऊ. म्हणून काय करायचं, यम बरोबर यम बरोबर चौदा छेद चौदा म्हणजे किती आले, यम बरोबर एक. एक ही किंमत मिळाली. आलेली एक ही किंमत काय करायची, समीकरण कोणत्या एक दोन आणि तीन कुठेही भरली तर उत्तर तेच येतं. सोपं बघायचं, एक मध्ये ठेवू. यम ची किंमत समीकरण एक मध्ये ठेवू. बघा पहिलं समीकरण काय आहे, चार यम अधिक एन बरोबर तीन, म्हणून चार गुणिले एक अधिक एन बरोबर तीन, चार एके चार अधिक एन बरोबर तीन, म्हणून एन बरोबर तीन वजा चार म्हणजे एन बरोबर किती आले, वजा एक. आता यम आणि एन ची किंमत मिळालेली आहे, मग आपण ती कशा बरोबर लिहिलेली आहेत, मांडलेली आहेत ते पुन्हा लिहून घ्यायचं. चला तर मग काय केलं इथं, एक छेद एक्स वजा वाय बरोबर यम ठेवलेलं आहे. यम ची किंमत एक, एक छेद एक्स अधिक वाय बरोबर एन ठेवलेलं आहे, किंमत वजा एक. दोन समीकरण तयार होतील, कारण म्हणजे कसं तयार होईल, एक्स वजा वाय बरोबर एक, समीकरण नंबर इथं चार.
कारण तीन समीकरण ऑलरेडी आपल्याकडे बनलेली आहेत. एक्स अधिक वाय बरोबर पाच ही दोन समीकरण मिळाली. पुन्हा या समीकरणांची चिन्हानुसार काय करायची? बेरीज वजाबाकी बाळांनो. इथं काय आहे? वजा, इथं अधिक आहे. समीकरण तीन व चार यांची बेरीज, सॉरी चार व पाच यांची बेरीज, समीकरण चार व पाच यांची बेरीज. बघा एक्स वजा वाय, एक्स वजा वाय बरोबर एक, एक्स अधिक वाय बरोबर इथं लिहिलेलं नाही, वजा एक, समीकरण नंबर पाच वजा एक. बघा मग एक्स आणि एक्स दोन एक्स हे निरसन झाले, इथं किती आला? झिरो, म्हणून एक्स बरोबर झिरो, कारण कोणत्याही संख्येला ह्यानं दोन न भागलं तर काय येणार उत्तर? झिरोच. एक्स बरोबर झिरो आली. ही किंमत कुठेही ठेवली तरी चालते. समीकरण एक मध्ये ठेव, चार मध्ये ठेवू, पाच मध्ये ठेवू, कुठेही ठेवू. चला मग ही किंमत समीकरण कशामध्ये ठेवू? सोपं कुठलं वाटतंय? एक ते पाच पर्यंत समीकरण कोणती असली तर उत्तर तेच येतं बाळांनो. इथं ठेवू एक्स बरोबर झिरो ही किंमत समीकरण चार मध्ये ठेवू. बघा आता चौथं समीकरण काय आहे? एक्स वजा वाय बरोबर एक, झिरो वजा वाय बरोबर एक, म्हणून वाय बरोबर काय येणार? वजा एक. म्हणून उकल एक्स वाय झिरो वजा एक. आता आपल्याला काय मिळाले? फुल्ल चार मार्क्स मिळाले. चला तर मग या पद्धतीचं दुसरं गणित पाहूया आपण. अगदी सोपी आहे गणित बाळांनो, फक्त स्टेप बाय स्टेप एकदा प्रॅक्टिसनी परफेक्ट झाल्या की तुम्हाला याचा अभ्यास सुद्धा करावा लागणार नाही. गणिताचा अभ्यास नाहीच करावा लागत. गणिताचं काय करावं लागतं? प्रॅक्टिस करावं लागतं. चला तर मग पुढचं, कारण बाकीच्या विषयाचं पुन्हा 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 रिपिटेशन करावं लागतं, तसं गणिताचं नाही. एकदा स्टेप परफेक्ट डोक्यात बसल्या की त्या प्रकारचं कोणतंही गणित पडे ना का आपण सोडवू शकतो. चला तर मग पुढचं गणित सत्तावीस.
एक्स वजा दोन अधिक एकतीस वाय अधिक तीन बरोबर पंच्याऐंशी आणि त्याच्या जोडीचं समीकरण आहे एकतीस एक्स वजा दोन अधिक सत्तावीस वाय अधिक तीन बरोबर एकोणनव्वद, एटी नाईन. चला मग आता सोपं आहे. काय दिसतंय? एक्स वजा दोन बाय बरोबर काय ठेवूया? यम ठेवूया. या पद्धतीने सोडवायला चालू करू. हे गणितच उत्तरात घेतलेलं आहे असं समजलं, तेच पुन्हा गणित उतरून घेतलेलं आहे. घेतलं नाही, जागा अपुरी असल्यामुळे मी घेतलेलं आहे, तुम्हाला घ्यायचं आहे. चला तर मग एक छेद एक्स वजा दोन बरोबर यम आणि एक छेद वाय अधिक तीन बरोबर काय ठेवायचे? एन ठेवून मग सत्तावीस यम अधिक एकतीस एन बरोबर पंच्याऐंशी, एकतीस यम अधिक सत्तावीस एन बरोबर एकोणनव्वद. काय आठवलं? क्रॉस आहे ना इथं, यमचं पद एन ला, यमचं पद एन ला. काय करतो, एकदा अशी समीकरण मिळाली की एकदा बेरीज करतो, एक समीकरण काढतो, एकदा वजाबाकी करतो, दुसरं समीकरण काढतो आणि त्या लहान समीकरणाच्या मिळालेल्या दोन लहान समीकरणांची बेरीज का वजाबाकी हे ठरवून उत्तर अगदी सोप्या पद्धतीने इझिली काढू शकतो. चला तर मग समीकरण नंबर एक, हे समीकरण नंबर दोन, समीकरण एक व दोन यांची काय करायची? बेरीज. यांची बेरीज बघा, सत्तावीस यम अधिक एकतीस एन बरोबर पंच्याऐंशी, एकतीस यम अधिक सत्तावीस एन बरोबर एकोणनव्वद. बेरीज करायची, चिन्ह बदलायची गरज नाही. सात आणि एक आठ, तीन आणि दोन पाच, किती आले? अठ्ठावन्न. इथं पण अठ्ठावन्न येणार, हे फिक्स आहेत. नऊ पाच चौदा, चौदाशे चार, आठच्याला एक, आठ आणि आठ सोळा आणि एक सतरा, एकशे चौऱ्याहत्तर. अठ्ठावन्नच्या पाड्यात हंड्रेड पर्सेंट एकशे चौऱ्याहत्तर असणार. बघा शेवटचं घ्यायचा, आठ दोन्ही सोळा, सहा येते, आठ त्रिक चोवीस, चार येते ना, म्हणून करून बघायचं. अठ्ठावन्न गुणिले तीन, आठ त्रिक चोवीस, चार हजारले दोन, पाच त्रिक पंधरा आणि दोन सतरा आले की नाही. मग काय करायचं, समीकरणाच्या दोबा समीकरणाच्या दोबा किती न भागायचं? अठ्ठावन्न ने भागू. मग काय येणार इथं? यम अधिक एन बरोबर किती आलं? अठ्ठावन्न त्रिक एकशे चौऱ्याहत्तर. समीकरण नंबर किती आलं हे? तीन. आता काय करायची? समीकरण एक व दोन यांची वजाबाकी. छोटी आलेली समीकरण तुम्हाला वेगळ्या शाईनी इथं दाखवली पाहिजे. चला आता समीकरण नंबर समीकरण एक व दोन यांची वजाबाकी. समीकरण एक व दोन यांची वजाबाकी. सत्तावीस यम अधिक एकतीस एन बरोबर पंच्याऐंशी. एकतीस यम अधिक सत्तावीस एन बरोबर एकोणनव्वद. वजाबाकी म्हटल्यानंतर काय होतं बाळांनो? काय होतं? त्यांची चिन्ह बदलली जातात. इथं काय होणार? वजा, इथं वजा म्हणजे हे जात, इथं पण वजा. मग सत्तावीस मधून एकतीस गेले किती राहिले? अठ्ठावीस, एकोणतीस, तीस आणि एकतीस. किती राहिले? चार. मोठ्या संख्येचं चिन्ह वजा चार यम. एकतीस मधून, कारण भिन्न चिन्ह भिन्न चिन्ह दिसली की वजाबाकी, उत्तराला मोठ्या संख्येचं चिन्ह कधीही विसरायचं नाही. एकतीस मधून सत्तावीस गेले, लक्ष पुन्हा टार्गेट पहिल्यांदा कुणाला करायचं? चिन्हांना. चिन्ह समान दिसली डायरेक्ट बेरीज, आणि चिन्ह भिन्न दिसली वजाबाकी, उत्तराला मोठ्या संख्येचं चिन्ह विसरायचं नाही. एकतीस मधून सत्तावीस गेले किती उरले? चार. मोठ्या संख्येचं चिन्ह. आता एकोणनव्वद मधून पंच्याऐंशी गेले वजा चार राहतात. पंच्याऐंशी, शहाऐंशी, सत्याऐंशी, अठ्ठ्याऐंशी, एकोणनव्वद. काय करायचं? समीकरणाच्या दोबा चार ने भागू. मग काय येणार इथं? वजा यम अधिक एन बरोबर वजा एक. आता हे काय तयार झाले? नवीन समीकरण झाली का समीकरण दोन? कितवं समीकरण हे? चौथं. आता बघा तीन आणि चार ही समीकरण मिळालेली आहेत आपल्याला. समीकरण तीन व चार यांची इथं अधिक यम आहे, इथं वजा एन आहे.
इथं अधिक यम आहे, इथं वजा एन आहे, म्हटल्यानंतर बेरीज करावी लागणार. समीकरण तीन व चार यांची काय करावी लागणार? बेरीज. समीकरण तीन काय आहे? यम अधिक एन बरोबर तीन आणि वजा यम अधिक एन बरोबर वजा एक. हे ह्याचं यमचं निरसन झालं, एन आणि एन दोन एन, तीन मधून एक गेलं किती उरलं? दोन. इथंच लिहिते, म्हणून एन बरोबर काय येणार? दोन छेद दोन, म्हणजे एन बरोबर किती मिळालं आपल्याला? एक. बघा आता ही आलेली किंमत अगदी सोप्या समीकरणामध्ये तीन मध्ये भरू शकतो आपण आणि काय करू शकतो? यम ची किंमत काढू शकतो. काय करूया, इथून हे कंप्लीट आपल्याला नको आहे. कुठपर्यंत एन ची किंमत काढली आपण, आता हे तुम्हाला कळालं असेल किंवा तुम्ही पुन्हा रिपिटेशन करून बघू शकता. चला मग एन बरोबर एक आहे ना, एन बरोबर एक ही किंमत समीकरण तीन मध्ये ठेवू. यम अधिक एन बरोबर तीन, यम अधिक एक बरोबर तीन, म्हणून यम बरोबर तीन अधिक आहे तिकडे गेल्यावर वजा एक, म्हणून यम बरोबर किती आले? दोन. आता हे कंप्लीट पुसून घेतलं तर आपल्यासाठी चालेल, कारण यांची किंमत माहिती आहे आपल्याला. यांची किंमत किती भरलेली आहे इथं? यांची किंमत इथं एक भरली. मग आता दिलेलं काय? एक छेद एक्स वजा दोन बरोबर यम दिलेले आणि एक छेद वाय अधिक तीन बरोबर एन दिलेले, म्हणून एक छेद एक्स वजा वाय बरोबर एम ची किंमत किती आहे? दोन, दोन छेद एक. आणि इथं वाय अधिक तीन यांची किंमत किती काढलेली आहे आपण? एक. आता काय करायचं इथं? तिरकस गुणाकार. काय करूया? यानं याला गुणूया, यानं याला गुणूया असं. म्हणून दोन कंसात एक्स वजा दोन बरोबर एक येणार. यानं याला गुणलं दोन एक्स बेदुनी चार बरोबर एक, म्हणून दोन एक्स बरोबर एक वजा चार तिकडे गेल्यावर अधिक चार, दोन एक्स बरोबर पाच, म्हणून एक्स बरोबर पाच छेद किती आले दोन. आता वाय ची किंमत काढूया, तिरकस गुणाकार करूया. वाय अधिक तीन बरोबर एक, म्हणून वाय बरोबर एक वजा तीन, म्हणून वाय बरोबर वजा दोन. उकल उकल काय लिहिता येईल? एक्स आणि वाय किती किंमत आली? पाच छेद दोन आणि वजा दोन. आहे ना सोपं बाळानो? सोपं आहे ना? चला तर मग अभ्यास करा, प्रॅक्टिस करा, व्हिडिओ पाहत चला, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.